हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात? आज बनवणार आहे रवा आणि पोहा दही याच्यापासून नाश्ता. लागणारी सामग्री बघा, हे मी रवा घेतलेला, पोहे घेतले आणि दही घेतलेला आहे एक वाटी, एक तीन चार मिरच्या, हिरवी हिरवी मिरची घेतलेली आहे. हे पोहे आहे, पोहे घेतलेले आहे. त्यामध्येच हे रवा, हे रवा आहे, रवा घेतलेला आहे एक वाटी. छान टेस्टी नाश्ता बनणार आहे. त्यामध्ये एक वाटी दही घातलेलं आहे मी. तर याला मिक्स करून घेऊया. बघा, याला मिक्स करून घ्यायचं पूर्ण दही आणि रवा आणि पोहे या मिश्रण करून घेत आहे. यामध्ये थोडं पाणी घालत आहे. हे मिक्सर पॉटमध्ये जे मिरची काढलेली होती ते मी यामध्ये घातले. यामध्ये याला पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. बॅटर दोन मिनिटासाठी साईडला ठेवत आहे. मस्त कोकोनटची चटणी बनवूया. तोपर्यंत याला दोन दोन मिनटं कवर करून ठेवत आहे. कवर करून ठेवूया. पण मिक्सर पॉटमधून हे बॅटर काढून घेऊया. हे कसं मस्त बारीक करून घेतलेलं आहे, मिक्सर पॉटमधून काढलेलं आहे. हे बघा कसं मस्त बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये आता मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. केलं होतं ते घालत आहे. पेस्ट बनवला होता हिरव्या मिरचीचा, याला असं पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त बॅटर तयार झालेलं आहे. थोडं लसूण जिऱ्याचं पेस्ट घातलेलं आहे, घातलं तरी चालेल असं काय. लसूण जिऱ्याचा पेस्ट घातलेला आहे यामध्ये, कारण पुदिन्याची चटणी असते या पराठ्यासोबत खायला किंवा चिंचची चटणी.
मस्त छान फुललेला आहे, मस्त झालेला आहे झटपट नाश्ता झालेला आहे. काढून घेऊया आपण. झालेला आहे. पाच मिनिटात नाश्ता बनणारा झटपट असे नवीन नवीन पदार्थचे रेसिपी तुम्ही नक्कीच बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.